नाशिक ग्रामीणमधून धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सिन्नर परिसरात मेंढ्या चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय गुन्हेगार टोळीचा पर्दाफाश करण्यात ग्रामीण पोलिसांना यश आलंय. मागील महिन्यात जु सिन्नर तालुक्यातील मनेगाव दोडी, दुशिंगवाडी, धोंडवीरनगर आणि राहता तालुक्यातील देर्डे कोऱ्हाळे परिसरातून तब्बल नव्वद मेंढ्या चोरीस गेल्या होत्या. या प्रकरणी सिन्नर, वावी आणि राहता पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक तपास आणि राजस्थानमध्ये धाडसी पाठपुरावा केला. या कारवाईत रावल उर्फ राहुल कालू बंजारा, वय एकवीस, राहणार कछालिया, जिल्हा बुंदी, राजस्थान या सराईत गुन्हेगाराला कोटा शहरातून अटक करण्यात आली आहे. चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह चोरी केल्याची कबुली दिली असून त्यात अब्दुल बारी, राजू मदन बंजारा, लक्ष्मण मदन बंजारा, किसन कालू बंजारा, चिंटू कालू बंजारा आणि बिंदू राजू बंजारा यांचा समावेश आहे. या टोळीनं दिवसा मेंढपाळ वस्त्यांवर पाहणी करून रात्रीच्या वेळी चारचाकी वाहनांतून येऊन मेंढ्यांची चोरी केली आहे. चोरीस गेलेल्या मेंढ्या आरोपी अब्दुल बारीच्या माध्यमातून विकण्यात आल्या होत्या. पोलिसांनी या कारवाईत मारुती इको कार क्रमांक आर जे वीस यू बी छप्पन्न सत्तावीस जप्त केली आहे. या प्रकरणी चार गुन्ह्यांचा उलगडा झाला असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके आणि त्यांच्या पथकानं केली आहे.